पाण्याला भरती लागत चालली आणि आता हळूहळू मुरुड गावातील सर्व बोटे आहेत ना ते एक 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 करून आता मासेमारी करायला निघायची सुरुवात झाली. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी आता आहे तो म्हणजे मुरुड बीचवर. आणि मित्रांनो, आता सोलटांचा सीझन चालू झाला आहे म्हणजे बिग प्रॉन्स. तर आज मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे तो म्हणजे सोलट मासेमारीचा खतरनाक असा व्हिडिओ. तर पाणी भरायची सुरुवात झाली आणि आता पाणी भरायची सुरुवात झाली ना की त्याच्यानंतर या बोटी आहेत ना त्या आता लागलेल्या आहेत मातीवर. आता हळूहळू पाण्याला भरती येईल, मग बोटी पाण्यात एकदा तरंगल्या ना की आपण मासेमारीला सुरुवात करू आणि जाऊ ते म्हणजे खोल समुद्रामध्ये. आणि बाजूलाच आहे तो म्हणजे पद्मदुर्ग, तर त्या पद्मदुर्गाच्या आजूबाजूलाच आपण फिशिंग करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि या बाजूला समोर आहे ती म्हणजे आपल्या अमित मित्राची बोट आहे, जीवदानी माता बोटीचं नाव आहे. आणि या बाजूला आपले मित्र पण दिसतात, जाल्या भरताना दिसतात. हे बघा, झाली का तयारी? आणि समोर जी मोठी बोट दिसते ना त्या बोटीमध्येच आपण आता मासेमारी करायला जाणार आहोत. आणि ये का दुसरी लोकं त्यांनी ते पण जाला बिला त्यांनी ते त्यांच्या घटकामध्ये भरताना दिसताना. एकदा जाला भरून झाली, बोट पाण्यामध्ये तरंगली ना की आपण इथून असं निघणार आहोत ते म्हणजे खोल समुद्रामध्ये. चला, सगळ्यात आधी मासेमारी करायला जाण्याच्या अगोदर अशी जाला वगैरे आपल्याला आपल्या बोटींमध्ये भरून घ्यायला लागतात नीटनेटकी. मित्रांनो, आता आपली बोट निघाली ती म्हणजे किनाऱ्यावरून. श्रेयश आणि रोनित लोईली खेचताना दिसताना येते का. आता पाण्याला पण भरती लागली, ते आपली बोट पूर्णपणे पाण्यात आली. आणि आपला नाकवा पाठी आहे, तुम्हाला भेटवतो आपल्या नाकवाला. आणि बोटीचा इंजिन स्टार्ट झाला आता. आणि जसं पाण्याला भरती लागली ना तसं सर्व बोटी पण निघाल्या ते बघा. आणि हलका हलका पाऊस पण चालू झाला आता. आणि आपल्या सर्व जाल्या आहेत ना त्या ऑलरेडी काल रात्रीच यांनी सर्व सेट करून ठेवलेल्या आहेत. एका बाजूला घटे आणि एका बाजूला फ्लोटर्स. हे बघा, थर्माकोलचे बुच्चू.
आणि मित्रांनो, आता आपण किनारा सोडलाय आणि आपल्या सोबत आहे तो म्हणजे या बोटीचा नाखवा अमित नाखवा. अमित, कसा आहेस?
मस्त.
आणि मी काय बोलतो अमित, आता आपण किती अंतर लांब जाणार आहोत, म्हणजे आपली बोट अजून किती चालेल?
तरी पण आता अर्धा एक तास चालेल.
अर्धा एक तास चालेल. आपण किती वावामध्ये ही मासेमारी करणार आहोत?
चार पाच मध्ये.
चार पाच वावामध्ये. आणि एकच पालवणी करणार आहोत की राहणार आहोत दुपारभर?
राहणार राहणार, जर भेटलं तर लवकर येणार.
अच्छा, म्हणजे ते डिपेंड आहे ते म्हणजे मच्छीवर, किती मच्छी भेटते त्याच्यावर. तर चला मित्रांनो, आपली बोट निघाली किनाऱ्यावरून आणि पंधरा वीस मिनिटं झालेत. अजून पंधरा वीस मिनिटं आपल्याला दूर जायचं. आणि ते एक पद्मदुर्ग किल्ला आहे, तुम्हाला माहित असेल, तर त्याच किल्ल्याच्या आजूबाजूला आपण फिशिंग करणार आहोत. आणि आपल्या बोटीवर किती माणसं आहेत टोटल?
टोटल आठ.
आठ. म्हणजे रेग्युलर आठ असतात की सिच्युएशन नुसार?
रेग्युलर.
रेग्युलर. तर चला, बघायला मजा येणार आहे. आता आपण अर्धा तास अजून आतमध्ये गेलो ना की त्याच्यानंतर जाली लावायची सुरुवात करू. आणि इथे मासेमारी करण्यासाठी कुठून कुठून बोटी येतात?
राजपुरी, मुरुड.
तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आजूबाजूच्या बोटी पण तुम्हाला दाखवतो. हा बघा मित्रांनो, मुरुड बीचच्या समोरच दिसतोय तो म्हणजे पद्मदुर्ग. आणि आजूबाजूला बोटी पण दिसत आहेत तुम्हाला. हे बघा, सगळ्या बोटी मासेमारी करण्यासाठी आलेल्या आहेत, ते म्हणजे सोलट मासेमारी. आणि आपली पूर्ण गँग. आपण आलोय ते म्हणजे किनाऱ्यापासून अर्धा तास लांब खोल समुद्रामध्ये. आणि इथे ना आपल्याला फिडिंग दिसली आता बिग प्रॉन्सची, म्हणजे सोलटनची. तर आता आपण जाली पाण्यामध्ये टाकायची सुरुवात केली. हा बघा, पहिलाच घाटा आपण पाण्यामध्ये टाकलाय. आणि जाली टाकायला ना दोन माणसे पुरेसे असतात. म्हणजे एका बाजूला आपला हा मित्र घटे टाकतोय, म्हणजे हे बघा सिमेंटच्या गारब्या लावल्यात वेटसाठी खाली, आणि दुसऱ्या बाजूला फ्लोटर्स आहेत, तिथे एक माणूस आहे. टोटल आपले किती झाले असतील अंदाज?
हे असे एका याचे चार बनवले, पंधरा ते सोळा आहे.
एका याचे चार, पंधरा ते सोळा झाले आहेत, म्हणजे चार वसुंग आहेत.
हो.
पंधरा सोळा आपल्या जाल्या आहेत, त्याला वसुंग बोलतात, वसुंग. आणि हे बघा जाली लावायचं काम बघा कसं फास्टमध्ये चालू आहे एकदम. म्हणजे बोटीचा इंजिन आहे ना तो आपण चालू ठेवतो, म्हणजे बोट एकदम चालू कंडिशनमध्ये असते, एकदम स्लो स्लो, म्हणजे बाईकची तरी पाचची स्पीड असेल आपली नॉर्मल. आणि एका बाजूने आपला मित्र घटे टाकायची सुरुवात करतोय आणि दुसऱ्या बाजूने जालीची वरची बाजू, ही जालीची वरची बाजू असते. हे जे थर्माकोल लावलेत ना ती जालीची वरची बाजू, आणि ही जी बाजू आहे ना ती पाण्याच्या खाली जाते. आणि आपलं जाल आहे ना ते अशा प्रकारे पाण्यामध्ये उभे राहते. आणि हे बघा बाजूबाजूला भरपूर बोटी आहेत आणि आजूबाजूला बघितलात ना तुम्ही तर आपल्या जालीच्या बाजूला असे हजारो जाली आहेत. आता कोणाला मासली भेटेल ते सांगता येत नाही. आपले दोन वसुंग आहेत ना ते खळून झालेले आहेत, म्हणजे पाण्यामध्ये आपल्या जाल्या आहेत ना ते टाकून झालेले आहेत. टोटल आपल्याजवळ सोळा जाल्या, त्या सोळा जाल्यांना आपण चार भागामध्ये डिवाइड करतो. त्या एका भागाला एक वसुंग असे म्हणतात, म्हणजे चार जाल्यांचा एक वसुंग असतो. असे आपल्याजवळ चार वसुंग आहेत. चार एके चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा. आणि एक एक वसुंग वेगवेगळ्या जागेवर टाकतो, म्हणजे चार जाळ्या असतात ना ते एकत्र जॉईन केलेले असतात. आणि तो जो एक वसुंग असतो ना चार जाळ्यांचा एक भाग, तो आपण या ठिकाणी टाकलाय आणि याच्या अगोदरचा चार जाळ्यांचा भाग आहे तो मागे टाकलाय. हा बघा आपला दुसरा वसुंग आहे ना तो संपत आलाय. मित्रांनो आपला एक वसुंग टाकून झाला ना की आपण त्याच्या मागे एक असा मोठा बावटा किंवा मोठा थर्माकोलचा बुच्चो असतो ना तो असं सोडून देतो, म्हणजे आपल्याला लगेच लक्षात येईल की आपल्या इथं जाल्यांचा एक वसुंग आहे. हा बघा आपल्या टोटल आठ जाल्या पाण्यामध्ये सोडून झाल्यात, चार चार जाल्यांचे दोन भाग सोडून झालेत, अजून दोन भाग सोडायचे बाकी आहेत. आणि समुद्रातला नजारा बघा मित्रांनो सकाळ सकाळचा. या सर्व बोटी सोलट मासेमारी करण्यासाठी आलेल्या आहेत आणि लांबून लांबून बोटी इथे मासेमारी करायला येतात. आणि मित्रांनो आपल्याजवळ टोटल सोळा जाल्या होत्या, सोळा जाल्या म्हणजे चार वसोंग, त्याच्यातले आपण दोन वसोंग पाण्यामध्ये टाकलेत, बरोबर ना अमित? आता आपण सोळा होते त्याच्यातले आठच का लावले ते सांग जरा.
आता जर आपल्याला दुसरी मच्छीची पडली तर आपल्याला जाता येईल म्हणून, आणि सोलट लागले तर सर्व लावायचे.
त्याच्यामुळे आपण आधी आठच जाल्या लावल्या. जर आता इथे सोलट मिळत असतील तर बाकीच्या आठ पण इथेच लावून टाकायच्या, नाहीतर मग जागा बदलायची. आणि आता आपण किती वेळाने ही जाली खेचणार आहोत बोटीमध्ये?
आता जाणार लगेच पाच एक मिनिटाने.
लगेच, म्हणजे आपल्याला आठ जाले टाकून झाल्यानंतर एक अंदाज येईल की या पाण्यामध्ये सोलट आहे की नाही.
हां.
जर सोलट असेल तर बाकीच्या ज्या आठ जाल्या आहेत ना ते पण आपण इथे खलून टाकू. आणि मित्रांनो पाच दहा मिनिटच झालेत, लगेच आपण जाले आहे ना ते उचलून आता चेक करणार आहोत की काय मासली लागली की नाही. म्हणजे पहिल्या आठ जाल्यांचा आपण फक्त एक अंदाज घेतो की या पाण्यात सोलट आहेत की नाही. बघू आता समजेल थोड्याच वेळात.
हे बघा, प्रत्येक जण प्रत्येकाचं काम करताना दिसतोय तुम्हाला इथे. एक माणूस कंपल्सरी आवारीवर असतो. हा बघा, मागे जो दादा आहे ना तो कंपल्सरी आवारीवर असतो. हा बघा मित्रांनो, सोलट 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 मगातपासून बोलत होतो, फायनली आपली बोनी झाली सोलटाची. बघा, आणि हा बघा सोलट असा आपल्याला जालीतून काढायला लागतो, नीट काढायला लागतो, नाहीतर त्याची शेपूट वगैरे तुटून जाते. आणि एकदम जिवंत आहे. हा बघा, जस्ट दोन मिनटं पण नसतील झाली याला अडकून. आणि हे बघा, सोलटांची लाईनच लागली आता. बघा, एक सोलट वाटवायला कशी जाली बाजूला बाजूला करून सोलट वाटवायला लागतो. आता हळूहळू सोलटांसोबत ना बाकी पण मच्छी तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, जिवंत जिवंत मावरा. हे असा मावरा तुम्हाला देखायला भेटते काय काय कमेंट करून नक्की सांगा. जिवंत ढोमा दिसते ते का, सोन्यासारखा चमकते. हे बघा मित्रांनो, असं एक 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 मध्ये मध्ये सोलट येतोय, ते पडला. एक नंबर साईज. हे बघा, सोलट लागायची सुरुवात झाली आता हळूहळू, आणि कामाची स्पीड पण वाढली आता यांची. आज आपल्या बोटीवर भरपूर माणसं आहेत, त्याच्यामुळे कामाला काही टेन्शन नाही. आधी सोलट आहे ना तो असा हातामध्ये मोडून घेतो आणि त्याच्यावरती जी जाली असते ना पातल पातल ती अशी बाजूला करायची आणि त्याच्यातून असा एकदाच वसायचा सोलट. आणि सोलटांसोबत आलेत ते म्हणजे हे बघा, मावरा पण आला दुसरा, जित्ता जित्ता मावरा, ढोमी आयलेन. आम्ही तर अजून काय काय मावरा येईल,
अजून मिशी पाकट लेफ्ट लेफ्ट एकच दुसरे येतात.
लेफ्टी बिफ्टी नाही काय अजून जायलेन. आणि हा बघा मित्रांनो, आता लागलाय तो म्हणजे बोंबील. दाखव, ताजो ताजो बोंबील एकदम. येते का सोलट आला परत. आणि साईज मस्त आहे सोलटची. या बाजूला एक सोलट आहे आणि या बाजूला एक आहे.
चार जाल्या आपल्या लागून झाल्यात, म्हणजे एक वसुंग लागून झालाय आणि एका वसुंगाला किती सोलट आलेत ना ते सांगतो तुम्हाला आता. आपला मित्र आहे तो सोलट काउंट करतोय आता. तर मित्रांनो आता आलोय ते म्हणजे आपण दुसऱ्या वसुंगाजवळ. पहिल्या वसुंगाला आपल्याला वीस पीस लागले, आता बघू दुसऱ्या वसुंगाला आपल्याला किती पीस लागतात. आणि जाली टाकायचे पण दोन प्रकार असतात, एक म्हणजे बुडतीची जाली आणि दुसरी म्हणजे तरतीची जाली. या दोन प्रकारात फरक काय तुम्हाला सांगतो. जी बुडतीची जाली असते ना ती समुद्राचा जो तळ असते ना त्याला लागून असते, आणि तरतीची असते ना ती हाईटला असते वरती, म्हणजे पाण्याची जी पातळी दिसते ना त्याला लागूनच असते. तर आपण दोन वसुंग वेगवेगळे का टाकले म्हणजे आपल्याला समजेल की सोलट खाली आहे की वरती आहे. जर वरती असेल तर आपण बाकीचे पण जे दोन वसुंग आहेत ना ते पण तरतीला लावून टाकू, नाहीतर जर खाली असतील ना तर बुडतीला टाकू. बघू आता दुसरा वसुंग खेचायची सुरुवात झाली, बघू काय काय मावरा लागते. तुम्हाला सगळा दाखवत आहे. आजचा व्हिडिओ मोठा असणार आहे पण मजा येईल तुम्हाला बघायला. हा बघा मित्रांनो सोलट आलाय, सोलट. आणि असे येताना मध्ये मध्ये पडतात पण. हे बघा मित्रांनो सोलट भरपूर मोठा आहे मित्रांनो, हातामध्ये राहत नाही बघा. आणि पापलेट आलाय मित्रांनो, पापलेट. आणि मध्ये मध्ये असे पापलेट पण येत राहतात. ही पापलेटांची जाली नाही, ही सोलटांची जाली आहे. आणि पापलेट बघा मित्रांनो कसला जित्ता जित्ता आहे पापलेट. आता आपण जागा थोडी चेंज केली. मगाशी आपण पद्मदुर्ग किल्ल्याच्या उजव्या बाजूला होतो, आता डाव्या बाजूला आलोय आणि थोडी जवळच आलोय. आणि अमित जाली टाकताना दिसतोय तुम्हाला, हे बघा. आता इथे फक्त आपण एकच वसुंग टाकणार आहोत चार जाल्यांचा. ट्राय करू इथे मासली भेटते की नाही, नाहीतर मग आपण किल्ल्याच्या त्या साईडला जाऊ. आता एवढी मच्छीने भरलेली जाली घेऊन आपल्याला डायरेक्ट किनाऱ्यावर जायला लागते. आज कमी पडली मच्छी, नुसते सोलट आहेत. आणि या बाजूला बोटीची कॅबिन दिसते ही बघा. पाऊस बिऊस आला ना तरी सगळेजण आपण सात आठ जण या कॅबिनमध्ये आरामात बसू शकतो. तर आता थोड्या वेळानंतर भेटू आपण, कारण की आता इथे आपली फक्त टेस्टिंग चालू आहे की या बाजूला सोलट आहेत की नाही. जर असतील तर मी तुम्हाला दाखवतो, नाहीतर मग थोड्या वेळानंतर भेटू. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आणि मित्रांनो आपल्याच गावातली बोट आहे ना ते आपल्या बाजूला आली आणि ती आपल्याला विचारते, आपण त्यांना विचारतोय की सोलट आहेत की नाही. जर काय खबर असेल तर एकमेकांना सांगतात.
आता जो शेवटला जो आपण जाल लावला होता ना तो ऑलमोस्ट सर्व खेचून झालाय. आणि या चार जाल्यांना आपल्याला सोलट लागलेत ते म्हणजे फक्त तीन चार पाच पाच सोलट लागलेत फक्त. आणि मित्रांनो तुम्हाला वाटत असेल की सोलट पकडणं एकदम इझी गोष्ट आहे, पण नाही मित्रांनो, हे पाच सोलट पकडण्यासाठी ना अर्धा तास मेहनत करायला लागली. एवढ्या जणांच्या अर्धा तासाची मेहनत आणि हे पाच सोलट. आणि आता आता परत सोलट लागायची सुरुवात झाली मित्रांनो. हे बघा, एका एका जागेवर दोन दोन तीन तीन सोलट येतात. आता बाकीची मच्छी असते ना ती आपण कशी पण काढतो, पण सोलट असतात ना ते आपल्याला अलगद काढायला लागतात. नाही ते मोरलो ते काट्यावर घेणार नाही या सोटाला. आणि सोलट जर मोडला ना तर त्याचा भाव पण कमी होतो. आणि हे बघा अजून एक बाजूला बोट आली, जय दुर्गा. हातीन का नाही सोलट? भेटले न भेटले न त्यांना पण सोलट. आणि यांच्या पण बोटीमध्ये पाच सहा सात माणसं दिसतात. तर मित्रांनो बऱ्याच टायमानंतर ना आता मासली चेंज झाली जालीमधली, आता मांदेली लागायची सुरुवात झाली हळूहळू. हे बघा, हे बघा आता आता मांदेली यायची सुरुवात झाली, एकदम ताजी ताजी जिवंत मांदेली. हे बघा जालीमध्ये ना मांदेली आता जास्त पडत चालली. तर चला बसण्यापेक्षा जालीमधील मांदेली आहेत ना ती आपण क्लीन करू. दर्या राजा हे बघा मित्रांनो मांदेली बघा किती झालीत जमा. आणि आता मांदेलीचं पाणी यायला असं वाटतं. इथे का सगळी जाल आहे ना ती मांदेलीने भरत चालली. ना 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 ना. आणि ज्या टायमाला मांदेली लागते ना मित्रांनो तेव्हा पूर्ण हे जाल असते ना ते मांदेलीने भरून जाते. आणि तेव्हा आपण ही मांदेली इथे काढत बसू शकत नाही, त्यासाठी आपल्याला ही सर्व जाली आहेत ना ते किनाऱ्यावर घेऊन जावी लागतात. आणि त्याच्यात भरपूर वेळ वाया जातो आणि त्या टायमात मग आपल्याला सोलट पण जास्त भेटत नाही.
वाकट्यांची साईज बारीक आहे जाम. वाकटी हे देखा पाकट आलाय, पाकट बारीक साईज आहे. आणि यो देखा मित्रांनो रावस भेटलोय, बरी आहे साईज. आणि सगळे आता मावरा करण्यात बिझी आहेत. मुर्दी, तुम्ही पण मुर्दीच बोलता वाटतं. हे देखा मुर्दी मासो आलोय, मुर्दी आणि रावस भाऊस बहिणीच वाटतं. दहा ते पंधरा मिनिटं आपला जाल आहे ना तो फक्त पाण्यामध्ये राहिला. आणि त्या दहा ते पंधरा मिनिटामध्ये ही बारीक बारीक मांदेली बघा किती लागली आपल्याला. आणि ही मांदेली साफ करायला आपल्याला कमसे कम वीस ते पंचवीस मिनिटं गेले. आठ लोक कंटिन्यू साफ करत होती. कमी लोक असतील तर मला तर वाटतं एक तास पण जाईल कधी कधी. हे बघा अजून काम संपलंय नाही. सकाळी सात साडेसातला आपण किनारा सोडला होता, आता साडेदहा पावणे अकरा वाजलेत. आणि आता आपण सर्व जाल आहेत ना ते बोटीमध्ये घेतल्यात आणि बोट आता जरा चालवतो आपण पाच दहा मिनटं आजूबाजूच्या एरियात. आणि सोलटांची म्हणजे बिग प्रॉन्सची फिडिंग होते की नाही ते आपण चेक करतोय. मध्ये मध्ये ना आपल्याला असे सोलट पाण्यामध्ये उडताना दिसतात आणि जिथे असं जास्त उडताना दिसतील ना तिथे आपण लगेच जाल मारणार आहोत. चला. आणि आपल्याला या पाण्यामध्ये ना सोलटांची फिडिंग दिसली, म्हणजे सोलट उडताना दिसत होते मध्ये मध्ये. तर नाकवाने विचार केला की आता इथेच जाल टाकायचा. तर तर आपले दोन्ही मित्र रेडी आहेत जालीच्या दोन्ही बाजूला, वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला. हे बघा आता जाल टाकायला सुरुवात करणार आहोत आपण. झाली सुरुवात जाली टाकायची. जरा जरा मध्ये मध्ये पाऊस आला ना की बरं वाटतंय. एकदम उन्हामध्ये काम करायला डेंजर काम आहे. हे बघा रिमझिम पाऊस पडतोय, पाण्यामध्ये तुम्हाला दिसत असेल. आणि सोलट पण लागायची सुरुवात केली. बघू आता आपल्या या जाल्यानं किती सोलट लागतात. हे बघा सोलट जेव्हा पाण्यामध्ये टाकतो ना आपण टपामध्ये, तेव्हा डायरेक्ट उड्या मारून ते बाहेर उडतात. कधी कधी तर टपामधून डायरेक्ट उडी मारून पाण्यामध्ये पण जातात.
आणि हे बघा, आतापर्यंतच्या पालवणीला आपल्याला एवढे सोलट लागलेत. आणि प्रत्येक सोलटांची साईज दाखवतो तुम्हाला. ही बघा, साईज मजबूत आहे आज, म्हणजे सगळे मोठे मोठ्या साईजचे सोलट भेटलेत आपल्याला. आणि अजून पण मिळतात. हे बघा, परत उडाला. आता लाईव्ह सोलट दाखवतो तुम्हाला येताना. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. हा बघा मित्रांनो, सोलट आलाय. आणि साईज बघा काय आहे मित्रांनो सोलटची, एकदम जबरदस्त. हो, त्या बाजूला एक आलाय. चार जण आलेत फिशिंगला. बोट जरा छोटी आहे, बोट मोठी असली की जास्त माणसं लागतात. आणि अचानक जरा वारा पण सुटलाय, त्याच्यामुळे बोट हलतंय. सर्व झालं आतमध्ये घेतलीत आणि आता नाश्ता करतात. नाश्त्याला काय आहे ते काय ते का शेवबुंदी. बोटीमध्ये ना पाणी पिण्यासाठी अशा किटल्या असतात, हे बघा जर्मनच्या, कारण की या गंजत नाही. वाजलेत ते म्हणजे दुपारचे बारा. आपण सकाळी सात वाजता आलो होतो आणि बारा वाजेपर्यंतच आपण फिशिंग केली, कारण की आता सर्व बोटी आहेत ना ते परत चाललेत. आणि जेवढ्या पण बोटी भेटतात ना तेवढं बोलतात की आज सोलट तेवढा जास्त नाही. आणि जर आपण जास्त सोलट मासेमारी करत राहिलो ना तर त्याच्यात आपलंच नुकसान आहे, कारण की डिझेल जास्त संपते आणि मच्छी कमी भेटते. त्याच्यामुळे नाकवा बोलला की चला किनाऱ्यावर जाऊ, उद्या परवा जेव्हा सोलट असतील तेव्हा परत येऊ बोलू मासेमारी करायला. आता आपण किनाऱ्यावर पोहोचू पाच दहा मिनिटात. आणि पाणी शांत झालंय एकदम. हा सोलट मासेमारीचा किंवा इतर मासेमारीचा खेळ असतो ना मित्रांनो, तो वेलेवर असतो. वेलेवर जर झाली आपली पाण्यामध्ये पडली ना तर आपल्याला भरपूर सारी मासली भेटते.
किनाऱ्यावर बोट पोचली मित्रांनो. मगाशी आपण इथूनच आलो होतो, मगाशी पूर्ण पाणी सुकलेला होता आणि आता बघा पूर्ण टच झालाय किनाऱ्याला. किनाऱ्यावर आलो म्हणजे आपलं काम संपलंय असं होत नाही मित्रांनो. हा बघा, आपला एक मित्राने पाण्यात उडी मारली आणि तो छोटा घटक आहे ना फायबरचा, तो आणायला गेलाय, कारण की त्या छोट्या घटकात बसून आपण जाणार आहोत ते म्हणजे किनाऱ्यावर.
ए ती पाक सोडू नको अजिबात.
आणि किनाऱ्यावर आल्यानंतर आपलं काम संपत नाही मित्रांनो. हे बघा, सगळ्यात अगोदर तर आपली बोट असते ना, ते आपल्याला एकदम सेफली अशी किनाऱ्यावर बांधून ठेवायला लागते. दोन्ही बाजूला असे नांगर टाकतात आणि बोट दोन नांगरांना बांधून ठेवतात अशी, एक त्या बाजूला एक या बाजूला, म्हणजे बोट असते ना ती स्टेबल राहील. आणि मागे पण तशीच सेम, या बाजूला एक या बाजूला. चला, आपला फायबरचा घटक आलाय जवळ. सगळ्यात अगोदर बाबाला बसवून घेऊया, नंतर आपण त्याच्यामध्ये बसू. आणि घरी जायच्या आधी ना आपली जी जाल आहेत ना त्याच्यावर आपण असं मेन कापड टाकतो, कारण की उन्हामुळे ना हे असं कमजोर बनते एकदम. जेवढा याला ऊन पडेल ना तेवढा हलका होऊन जातो आणि मग तो पाण्यामध्ये लवकर फाटतो. हे आता चालले. आणि हे देखा मित्रांनो, आज भेटलेले सोलट कमी भेटले ना आज भरपूर,
हो, आज कमी भेटले.
साईज मस्त भेटले, पण आवरे सोलट भेटले आणि आवरा मावरा आहे. आणि या मावऱ्यामध्ये देखा काय काय मांदेली आहे, बोंबील आहे, ढोमी आहेत, खाली एक दोन पापलेट आहेत, या बाजूला पाकाट दिसतंय देखा. इथे पाणी जास्त खोल नाही, पण पाण्याला प्रेशर एवढा आहे ना की भरपूर आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल. म्हणजे जर हा जर गटाक असाच सोडला ना तर तो लगेच दोन मिनिटात त्या ब्रिजच्या खाली जाईल. हा कंटाळला, गटाक घेऊन तो जातच नाही, बोलते मी पवत चाललोय. <laughs> यो देख किती स्पीडला पवते तरी तो पुढेच जात नाही, तो पाण्याच्या प्रवाहासोबत तिथे वाहत चाललाय. याला जायचं होता त्या साईडला, आता यो जाल त्या साईडला. त्या बोटीमध्ये होतो आपण, त्या घटकामध्ये बसलो आणि इथपर्यंत आलो किनाऱ्यावर. आणि बाकीचे आहेत ते डायरेक्ट उड्या मारून येतात, कारण की उन्हाने पूर्ण करपलेत ते. आता मस्तपैकी थंड थंड मजा घेतात पाण्याची. हे बघा मित्रांनो, एवढ्या तास कंटिन्यू नॉनस्टॉप काम करून पण मजा घेत आहेत किनाऱ्यावर आल्यानंतर. चला, मस्त मजा आली तुमच्यासोबत फिशिंग करून, एक नंबर.
दादा टाटा. मित्रांनो, तुम्हाला हा सोलट मासेमारीचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आपल्या चॅनलवर रेग्युलर असेच मासेमारीचे व्हिडिओ नक्की येत राहतील, प्रयत्न करेन मी तसे. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोळी. आणि तुम्हाला जर आपल्या कोली बांधवांची मेहनत आवडली असेल तर या व्हिडिओच्या खाली जय आगरी कोली लिहायला अजिबात विसरू नका. चला बाय बाय.